येस न्यूज मराठीच्या दर्शकांसाठी आज गुढीपाडव्यानिमित्त ही एक गुड न्यूज. आपण पाहतोय Solapur शहरातील एंट्री पॉईंट म्हणजेच सर्वात महत्त्वाचा असा छत्रपती संभाजी महाराज चौक. हा छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज हा जो मधला रस्ता आहे तो अत्यंत खराब झाला होता. याबाबत येस न्यूज मराठीनं वारंवार आवाज उठवला होता. आवाज उठवल्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी एन कॅप म्हणजेच राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशनमधून हा रस्ता मंजूर केला. जवळपास अडीच कोटी रुपये खर्च करून हा रस्ता शहरातील एक आयडियल आणि मॉडेल रस्ता झाला आहे. त्यामुळं Solapur शहरातील हा एंट्री पॉईंट अत्यंत सुंदर झाला आहे. नुकतंच या रस्त्यावर रोडच्या पेंटिंगचं देखील काम केलं आहे. त्यामुळे नक्की Solapur शहरात आल्यानंतर फील गुड होईल, Solapur शहर स्मार्ट सिटी आहे याची जाणीव होईल असा हा रस्ता महापालिकेच्या माध्यमातून केला आहे. कालपासून या रस्त्यावरती मार्किंग करणं म्हणजे रोडच्या मार्किंग करणं याचं काम सुरू आहे. त्यामुळंच हा रस्ता आता चांगला दिसत आहे. सोलापुरातील हा जवळपास एक ते दीड किलोमीटर लांबीचा रस्ता खऱ्या अर्थानं आता चांगला झाला आहे. त्यामुळे हा रस्ता सोलापूरकरांना एक मॉडेल रस्ता म्हणून दिसू लागला आहे. या रस्त्यावरती कालच पांढरे पट्टे मारले आहेत, त्यामुळं इथला हा रस्त्याचा भाग चांगला दिसत आहे. आता या डिव्हायडरमधील माती काढून या ठिकाणी देखील झाडं लावण्याचं नियोजन महापालिकेने केलं आहे. त्यामुळं बाहेरील लोकांना Solapur शहराचं प्रवेशद्वार हे नक्कीच चांगलं झाल्याचं दिसेल. Solapur शहरातील हा रस्ता नॅशनल हायवेप्रमाणे महापालिकेनं सजवला आहे. काही छोटी मोठी कामं आहेत ते देखील करण्याचं नियोजन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले तसेच रस्ते विभाग दिवाणजी आणि त्यांची टीम हे देखील करत आहे. त्यामुळे नक्की हा सोलापुरातील चांगला रस्ता यामुळेच Solapur महापालिकेचं नावलौकिक देखील होईल आणि Solapur महापालिकेबद्दल अनेक जण चांगलं बोलतील असं आहे. नाहीतर महापालिकेचं काम म्हणजे सहा महिने थांबा असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं, परंतु हा शहरातील मॉडेल रस्ता पाहिल्यानंतर महापालिकेच्या मनात आलं तर महापालिका काहीही करू शकते हे यातून दिसतं. Solapur शहराची उंची, Solapur शहराचा स्मार्टनेस वाढवणारा हा शहरातील रस्ता.
छत्र
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.